मागील आठवड्याभरापासून सतत पाऊस सुरू असल्यामुळे मेळघाटातील जंगल परिसरात रस्ते खराब झाले आहेत. याबरोबरच काही गावांमध्ये जाणारे रस्ते पूल छोटे असल्यामुळे पुलांवरून पाणी वाहत आहे. त्यामुळे या पुलावरून प्रवास करणे धोकादायक असून नागरिक जीव धोक्यात घालून प्रवास करीत आहे. असाच प्रकार चिखलदरा तालुक्यातील कारंजखेडा या गावाजवळ अतिशय छोटा पूल आहे. या पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे या पुलावरून प्रवास करणे कठीण झाले असून तरीही नागरिक या पुलावरून मोटरसायकल्स व फोर व्हीलर काढत आहेत. त्यामुळे नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. यासह अनेक ठिकाणचे रस्ते खराब झाले आहेत. या ठिकाणी वाहने चालवणे कठीण झाले आहे. सततच्या पावसामुळे चाळीस गावातील नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. नागरिकांना नदीच्या पुरातून, नाल्याच्या पुरातून रस्ता काढावा लागत आहे. दरवर्षी पावसाळ्यात मेळघाटातील रस्त्यांचा प्रश्न उपस्थित होतो, परंतु पावसाळा संपला की प्रशासन या समस्येकडे लक्ष देत नाही. ही गंभीर बाब असून मेळघाटातील सामान्य नागरिकांना, आदिवासी बांधवांना किमान चांगले रस्ते, चांगल्या दर्जाचे पूल मिळावेत अशी अपेक्षा नागरिकांकडून बोलल्या जात आहे. कारंजखेडा गावाजवळ एक पूल आहे. अतिशय छोटा पूल आहे. या पुलावरून पाणी सतत वाहते. प्रशासनाने पूल मोठा करावा. तसेच मागील आठ तासापासून गावातील नागरिक गावातून बाहेर पडले नाहीत, गावातच आहेत. हा पूल दुरुस्त केला नाही तर आंदोलन केले जाईल अशी प्रतिक्रिया भैयालाल मावसकर, उपसरपंच हतरू यांनी बोलताना सांगितले.
नमस्कार, मैं भैयालाल मावस्कर, मेळघाट बचाव आंदोलन.
हाँ.
आज कारंज गांव में भारी बरसात के कारण से आज के जो कारंजखेड़ा गांव में लगभग सुबह आठ घंटे से यहाँ पर प्रवासी बाहर ना जा रहे गांव से. अगर ऐसी आपातकालीन में अगर दवाखाना में एखादी डिलीवरी माता का अगर जाना हो तो किस तरह की परेशानी झेलना पड़ेगा.
हाँ, है बा बरोबर का या?
इसलिए कारंज गांव का ये मांग है कि यहाँ के जो नज़दीकी है, जो कि दवाखाना में इमरजेंसी डिलीवरी बाई को जाना है तो बहुत ही दिक्कत होना पड़ता है या जान गंवाना पड़ता है. इसलिए यहाँ के शासन प्रशासन, माननीय कलेक्टर, जिलाधिकारी साहब या आमदार खासदार साहब, इन सबको मेरा निवेदन है कि कारंजखेड़ा गांव में जल्द से जल्द एक गांव के नज़दीक में पुलिया का व्यवस्था की जाए, अन्यथा गांव के जो सोई सुविधा के लिए जो लोगों की मांग है, नहीं तो हमारे यहाँ के जो स्थानिक नागरिक है इसके लिए आने वाले समय में आंदोलन करने का भी इशारा नागरिक का ओर से दिया जा रहा है. नमस्कार.
मारुती पाटणकर, vidarbha news, Chikhaldara.